नमस्कार, कसे आहात मंडळी? स्वागत आहे तुमचं एक नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग स्टार्ट करूया. आज कुणी नाही आहे घरी, मी एकटा आहे आणि अभ्यास पण करायचा आहे कारण उद्या पेपर आहे.
अब गर्दा उड़ेगा भैया.
सो आता 25 मिनिटाचा अभ्यास केला आहे, तर 5 मिनिटाच्या ब्रेकमध्ये आपल्याला करायचा आहे. झाडू मारलेला आहे पण पोचा मारायचा आहे, तर पोचा मारून घेऊया. चला. झालेले आहे, तर आता थोडा वेळ अभ्यासासाठी बसूया. चालू आहे किचनमध्ये. आता इथं मम्मी ते गेलेले आहेत, पण भांडे पडलेले आहेत. तर 5 मिनिटाचा ब्रेक आहे, तर 5 मिनिटात जेवढे पण भांडे घासता येईल तेवढे घासून घेऊया. चला बघूया की काय ऊन पडले. बापरे, मस्त असं वातावरण झालेलं आहे. आणि हे बघा, हे ऊन, सूर्य आता मावळणार आहे म्हणून बघा किती चमकतोय. ब्राईटनेस कमी केल्यावर दिसतोय बघा. ब्राईटनेस जर वाढवला तर एकदम चमकीला वातावरण. बघू शकता की चौकोन्या याच्यात काय दिसतंय तुम्हाला, किती मोठा मनी प्लांट आहे बघा. इथून सुरू होतो हा, इकडून सुरू होतो, इकडून जातोय हा पूर्ण. बघू शकता असा पूर्ण चारी बाजूनी आमच्या गॅलरीला घेतलाय. आणि इकडे एक असा कुठे गेला, तर इकडं हा खूप मोठा आहे. हे बघा, हा वरती जातो असं इकडं. आणि समोरचा नजारा काय मस्त आहे. थोडासा अभ्यास आता करूया, थोडीशी एक्सरसाइज, मग परत बसूया अभ्यासाला. हो मित्रांनो, आपला संध्याकाळचा दिवा पण लावून झालेला आहे. त्यानंतर आपण एक्सरसाइज पण केली. आता परत अभ्यासाला बसायचं आहे. तर पुढं नवीन ब्लॉगमध्येच आपण भेटूया. नवीन काही इंटरेस्टिंग तुम्हाला पाहायचं असेल तर कमेंट करून नक्की सांगा. पण आता हा ब्लॉग इथंच संपूया, काय वाढवायला हे नाही पुढं, कारण आता डायरेक्ट मी जेवण करेल आणि झोपून जाईल. उद्या पेपर द्यायला जाईन. बघू, पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया. Bye bye.